राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. थोडीशी माहिती देतो. आज सोमवार, आज घटस्थापना झाली आहे. 12 वाजून 49 मिनटं झाली आहेत. आणि मी आता कुठे आहे तुम्हाला सांगतो. ही जी बिताडे पिलेर आहेत ना, ही आहे स्मशानभूमी. प्रेतबित जाळतात तिकडं, राख आहे, पण इथं अजिबात बिया वाटत नाही. वर एक स्मशानभूमी आहे, त्याच्यानंतर महादेवाचं मंदिर आहे, महाकाल शेजारीचे 20 फुटाव इथं. हा, ही जागा अशी की तिथं स्मशान असू काय असू बिया वाटत नाही. मी आता कुठे आहे तुम्हाला सांगतो. मध्य प्रदेशमध्ये नलखेडा येथील बगलामुखी मातेला आलो. परत आलं तर 15 दिवसापूर्वी. आता मी 9 दिवस इथून हलत नाही, तुम्हाला सांगतो. 9 दिवस इथंच आहे. विषय काही गण असल्याशिवाय आता काय होतंय, माझी थोडी अडचण अशी की सगळा विषय आतला सांगता येत नाही, पण समाजासाठी काहीतरी करण्याच्या हेतूने, समाजासाठी एक तळमळ म्हणून प्रत्येकाला गोरगरिबाला अडचणीत सांगा, तुम्हाला सांगतो सगळ्याला येत ज्या त्याच्या मनात लोकांना कष्टाने केलेले खाता येणं अशी परिस्थिती आहे. लय वाईट आहे, शत्रू आहे दुनियादारी लाखलफडी. यांना जवळच काहीतरी उपलब्ध करून द्यायचं, त्यांना त्यातून मुक्त करायचं, ह्या हेतूने तिथं आलेलो आहे. हा, 9 दिवसात 9 दिवस नवरात्री <clears throat> Navratra संपेपर्यंत राहिल्यावर काय काय मिळतं तुम्हाला काय सांगायची गरज नाही. पण महाराष्ट्रात तुम्ही सगळी कायदा सुव्यवस्था चांगली ठेवा, मी उस्तोवर माघारी नाही तर हे काय करत्यान कवा सांगता येत नाही. पाठीमागं 12 तास काम केलं तर तसं काय करून देऊ नका. निहार घ्या म्हणावा राजकर्त्यांनो, मी आलोच थोडा आता आलोय. आता विषय महत्त्वाचा घेतो. नवरात्र बसली, 9 दिवस नवीन फुलांच्या माळा घालतो आपण, बरोबर? महिलांनी लक्षात घ्या, नैवेद्य द्यावा लागतो हे मान्य. 9 दिवस देवीची कुठली रूपं तुमच्या घरात येणार आहेत, अस्तित्व असणार आहे दिवस उगवल्यानंतर, आणि तिला कुठला भोग द्यायचा किंवा कुठला नैवेद्य द्यायचा, काय दाखवायचं, त्याची माहिती सविस्तर तुम्हाला ह्या एपिसोडमध्ये सांगणार आहे. लाल रंगाची वस्त्र परिधान, शक्यतो लाल साडी बिडी असेल तर करा, शक्यतो जास्त वापरायची लाल रंगाची वस्त्र, फुलं, लाल कुंकू असं. पहिला दिवस आहे शैलपुत्री नावाचं रूप घेतलेलं आहे आज. आजचा दिवस नैवेद्य दाखवताना तुपाचा नैवेद्य, बरे आपला 5 टिपका असू द्या, पण तुपाचा नैवेद्य असावा आज, कारण रूप आहे आजचं शैलपुत्री. 2 नंबरचा जो दिवस आहे, दुसरा दिवस, आपण दुसरी माळ म्हणतो त्याला, ब्रह्मचरिणी नावाचं रूप घेतलेलं आहे देवीने. ह्या ब्रह्मचरिणीचं साखरेचा नैवेद्य आहे, ध्यानात ठेवा. तिसरा जो दिवस आहे हा चंद्रधरा हे रूप घेतलेलं आहे आणि नैवेद्य दूध, दही, साई, पेढा, दुधाचा कुठलाही पदार्थ किंवा दूध ठेवलं तरी चालतंय, काय अडचण नाही.
तिसरा दिवस झाला, चौथा दिवस कुष्मांडा नावाचं रूप घेतलेलं आहे, ध्यानात ठेवा. ह्याला लय आयुर्वेदिक वैदिक दृष्ट्या लय महत्त्वाचा विषय आहे तो. कुष्मांडा म्हणजे एवढा सोपा विषय नाही. ह्या चौथ्या दिवशी कुष्मांडा पोहे एवढे काय ना पोहे ठेवायचे, शिजवून नाही, कच्चे, ध्यानात ठेवा. पाचवा दिवस स्कंदमाला नावाचं रूप घेतलेलं आहे देवीनी, आदिमाया शक्तीनी. आणि ह्या स्कंदमाला त्याला केळी ठेवायची, एक ठेवा, सहा ठेवा, डझन ठेवा, कसंही ठेवा, पण एक केळ का ना ठेवायचं. सातवा कालरात्री ह्या स्वरूपाचं रूप घेतलेलं आहे. सहावा दिवस झाला, स्कंदमाता झालं, पाचवा झाला, सहावा झाला. सहाव्या दिवशी कांतेयनी नावाचं रूप घेतलेलं आहे आणि मध ठेवायचं आहे, मध. हा, त्याच्या आधी काय होतं, केळी, केळीनंतर मध. आणि सातवं हे कालरात्री आहे. सातव्या कालरात्रीमध्ये गुळाचा खडा ठेवायचा आहे. बघा महत्वाचं. आठवा दिवस आहे हा महागौरी आहे. काही घरातलं गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ काही असू द्या, धान्य ठेवायचे. सगळी चार पाच धान्य एकत्रित असेल तरी चालतंय. आणि नववा दिवस शेवटचा सिद्धरात्री नावाचं रूप आहे. श्रीफळ, आता तुम्ही म्हणता कलश आहेच की, तसं नाही, वेगळा श्रीफळ म्हणजे नारळ आपला ठेवायचा आहे. हे 9 दिवस करा, मागा, तुमची भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मी म्हणतो आपली एक वेळ भरभराट नको होते, पण चार नालायक जळणारी अमकी तमकी शत्रू आहेत ना, शत्रू पिढा वाईट चितणारी, यांचा नायनाट झाला तरी समाधानी तुम्हाला, खरं सांगतो. इतकी बेकार जग निघालंय सध्या. त्याच्यामुळं मी विशेष काही ग्रहण करण्यासाठी, आत्मसात करण्यासाठी इथं आलेलो आहे. जास्त डीपमध्ये सांगता येत नाही, पण बाय चान्स कोणाला आलंच बुवा, इच्छा झाली, 9 दिवसात, 9 दिवस आहे तुमच्याकडे होम हवन चालू आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नंबर लावावा लागत नाही, गुरुजी शास्त्री बिस्त्री उपलब्ध आहेत. आणि एखाद्या दिवशी मुक्काम जरी आला तरी मुक्कामाची फ्रीमध्ये सोय आहे. सगळे इथालचे लॉज किंवा ते राहण्याची सोय सगळं बुकिंग आहे, अजिबात तुम्हाला जागा मिळणार नाही. पण मंदिर समितीची 1000 लोकांना झोपतील एवढी जागा उपलब्ध करून दिली. पंख आहेत, गाद्या आहेत. 11 वाजल्यापासून संध्याकाळपर्यंत जेवण फ्रीमध्ये आहे. मग सगळं म्हणजे महाप्रसाद फ्रीमध्ये आहे देवीचा. त्याच्यामुळं तुम्हाला जर एखादी तीव्र इच्छा असेल तर तुम्ही इथं जर मंदिरात आले ना, मला एक फोन करा बुवा, मी आहे इथंच, मी कुठे जात नाही. असं विषय काही असू दे, इडापिडा टळून दे, राज्यावरचं संकट असू द्या किंवा गोरगरीब, आता शेताची पावसाने किती वाटलं केलं बघा. हा, आईशिवाय पदरात आपल्याला कुणी घेऊ शकत नाही आणि त्या आईची भक्ती करण्यासाठी इथं आलेलो आहे. विषय गहन आहे, नाजूक आहे, महत्त्वाचा पण आहे. सगळं तुम्हाला आतलं कळायचं अजिबात नाही. त्याच्यामुळं हे 9 नैवेद्य दाखवा आणि ज्याला यायचे ना त्यांच्यासाठी मी उपलब्ध आहे. रामकृष्ण, जय बगलामुखी माता.